नमस्कार शेतकरी, हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळे वातावरण तयार झालेले आहे आणि बंगाल उपसागरातून बाष्पयुक्त ढग हे विदर्भ साईडनी चंद्रपूर, नागपूर, अकोला तसेच जळगाव या मार्गे महाराष्ट्रात बाष्पयुक्त ढग दाखल होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहणार आहे. आणि तसेच हे बाष्पयुक्त ढग अरबी समुद्रात देखील मुंबई, पुणे या भागामध्ये, नाशिक या भागामध्ये खूप जोरदार असे बाष्पयुक्त ढग आहेत आणि त्या ठिकाणी देखील खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वीस तारखेला या एशियन मॉडेलने दाखवली आहे. शेतकरी मित्रांनो, वीस तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासूनच सुरत, मुंबई, पालघर, नाशिक, पुणे तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि पालघर आणि नाशिक या भागामध्ये वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून ते एकोणीस तारखेच्या म्हणजे वीस तारखेला पहाटपासूनच मुसळधार पाऊस राहणार आहे. पालघर, नाशिक, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये आणि इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण खूप ढगाळ राहणार आहे. पावसाचे प्रमाण थोडे कमी होणार आहे, परंतु काही जिल्ह्यांमध्ये नॉर्मल एक मिलीच्या आसपास असा पाऊस राहणार आहे. संभाजीनगर, जळगाव, लोणार, अहिल्यानगर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे वीस तारखेला. आणि वीस तारखेला हा पाऊस करमाळा, बार्शी, जामखेड, केज, पेटी, लातूर या भागामध्ये एकच्या टायमाला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस तीन वाजेपर्यंत हा पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि पूर्ण मराठवाड्यामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वातावरण पूर्ण ढगाळ राहणार आहे आणि हवेचा वेग हा जास्त राहणार आहे. तरी काही भागामध्ये हवेचा वेग कमी झाल्यानंतर पावसाचे प्रमाण वाढेल. तसेच विदर्भ साईडला गोंदिया या भागामध्ये, नैनपूर, गोंदिया या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस एक ते तीनच्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो सहाच्या टायमाला वीस तारखेला सहा वाजल्यापासून पूर्ण विदर्भ साईडला नैनपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, कवर्धा तसेच इकडे पाहिला तर आदिलाबाद, पुसद या भागामध्ये, यवतमाळ, वर्धा या भागामध्ये जोर, आर्वी या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव आणि बीड, केज केजचा भाग या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस वीस तारखेला सहाच्या टायमाला परभणी, हिंगोली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे आणि परळीला देखील हा पाऊस जोरदार राहण्याची शक्यता आहे. केजच्या काही भागामध्ये तसेच जामखेड, चौसाळा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा वीस तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. त्याचा पाऊस संभाजीनगर, जालना या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार राहणार आहे. तसेच इंदापूर, बारामती, दौंड या भागामध्ये, अहिल्यानगर या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण थोडे कमी राहील, परंतु वातावरण हे पूर्ण ढगाळ राहणार आहे. एकदम खूप असे ढग राहणार आहेत, परंतु वातावरण पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. माजलगाव, बीड, गेवराई या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. फक्त हा पाऊस जास्त करून बीड, केज, जामखेड या भागामध्ये राहणार आहे. गेवराईला देखील एकदम नॉर्मल पाऊस पडणार आहे आणि संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर हा दोन वाजेपर्यंत पाऊस राहणार आहे आणि दोनच्या नंतर पावसाचं उघडीप होण्याची शक्यता आहे. तसेच मनमाड, चाळीसगाव या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस नाशिक, इगतपुरी तसेच कल्याण डोंबिवली, पालघर, खोपोली, जुन्नर, खेड, पुणे, गोकर्ण, सातारा, चिपळूण या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तेथील शेतकऱ्यांनी थोडे सावध राहण्याची खूप आवश्यकता आहे. मुंबई, पुणे, नाशिक या भागातील शेतकऱ्यांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि इतर मराठवाड्यातील बाकी जिल्ह्यामध्ये रात्री आठ वाजेपासून पावसाचं वातावरण हे ढगाळ कमी होणार आहे आणि पाऊस हा वीस तारखेपासून पाऊस कमी होण्याची शक्यता आहे रात्रीपासून. तर शेतकरी अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.